शकुंतलाची भेट घरात व घराबाहेर दिवसभरात केव्हाही होऊ लागली. काही काही वेळा तर असं वाटे की मोठ्या दारामागे किंवा वर जाणाऱ्या जिन्याच्या तोंडाजवळ जणू त्याच्यासाठी ती थांबून राहत होती. पण त्याला तिची भीती वाटेनाशी झाली होती. दुःखाच्या फेऱ्यात सापडलेला एक अभागी जीव एवढंच तो समजत होता. अंगणात तर ती अनेक वेळा दिसे, बहुतेक तिच्या त्या लहानशा बागेची मशागत करताना. प्रत्यक्षात आता तिथे काहीच नव्हतं. त्याला वाटे घरातल्यापेक्षा बाहेर ती सुखी, आनंदी, समाधानी वाटते. पण ही आपली एक भावना होती. तशीच आणखीन एक भावना होती, शकुंतलाच्या दर्शनाची, प्रत्यक्ष तिची. त्याला भीती वाटत नव्हती, पण त्याला सारखं असं वाटे की तिच्या आसपास, तिच्या पार्श्वभूमीवर काहीतरी भीषण, अकल्पनीय, भयानक असं आहे. एखाद्या लोलकासारखी ती भयानकता तिच्यामधून त्याच्यापर्यंत पोचत होती आणि त्याला अशी भीती वाटत होती की पुढच्या श्रेणीचा, पुढच्या पायरीवरचा हा अनुभव आपल्याला असह्य होणार आहे. आपलं मन त्याखाली चुरमुडून जाणार आहे, त्याच्या टेकऱ्या उडणार आहेत. तात्या व उमाबाई वरवर सज्जन दिसणारं जोडपं. शकुंतला त्यांना दिसत नव्हती. जाणवत होती की नाही कोण सांगणार. मग उमाबाई कशाला भीत होत्या? त्यांनी वरची जागा वापरायचं का सोडून दिलं? गावात बोलवा कसला होता? तेव्हा तो त्यांच्यापाशी प्रत्यक्ष काहीच बोलू शकत नव्हता. त्याला शकू दिसते हे समजताच कदाचित ते त्याच्याशी मोकळेपणाने आणि स्नेहाने वागणारही नाहीत. वाड्यातून त्याला ते हाकलू शकले नाहीत तर जेवण खाण बंद करू शकतील. मग जवळ राहून वैर दोघांनाही त्रासाचं होईल. तेव्हा त्यांच्याशी बोलणं नाहीच. डॉक्टर मुळे त्यांना माहीत असेल किंवा नसेल, ते मिलिंदचं सर्व बोलणं हसण्यावर नेत होते किंवा ते जे स्पष्टीकरण देत होते ती अपुरी होती, अर्धवट होती, समाधानकारक नव्हती. पण तेथेही त्याचा काहीच इलाज नव्हता. योग्य वेळेची वाट पाहत राहणं एवढंच त्याच्या हाती होतं. मग त्याला स्वतःलाच काहीतरी समजेल किंवा इतरांची बंद तोंड उघडतील. त्याला येत असलेल्या या अनुभवात तो इतका एकाग्र झाला होता की स्वतःची व्यथाही पार विसरला होता. त्याला अंधुक कल्पना आली होती की भूतकाळात घडलेल्या काही प्रसंगांचं एक परावर्तित दर्शन आपल्याला घडत आहे. एक प्रश्न असाही येई, हे जर शकुंतलाच्या नजरेतून असल तर मग ती स्वतः कशी दिसू शकेल? हे पुन्हा दिसणार नाही म्हणून त्याची एकाग्रता. कधी कधी शकुंतलाची आकृती अगदी अस्पष्ट, जवळजवळ पारदर्शक वाटे. अशा वेळी ती सुखात वाटे, तिची भावविवशता सौम्य वाटे. पण काही काही वेळा ती अगदी स्पष्ट, घन, हाताला लागण्यासारखी हाडामासांची वाटे. तिची दुःखही अशा वेळी त्याला प्रकर्षाने जाणवे. कोणते नियम कसे काम करीत आहेत हे त्याला माहीत नव्हतं. तो अंधारात चाचपडत होता आणि अंधारात चाचपडत असतानाच त्या खोल भयानक गर्तेत कोसळला.
त्या रात्री इतकी स्पष्ट आणि खरी ती त्याला आजवर कधीच दिसली नव्हती. माडीच्या कडेच्या खोलीपाशी ती गेली. नसलेल्या दारावर बुक्क्या मारीत उभी राहिली. स्वतःशीच रडत माघारी फिरली. कधी नव्हे ते आज मिलिंदला तिच्या मागे जायची इच्छा झाली. तिचं दुःख, तिचा शोक इतकंच सगळं संसर्गजन्य होतं की त्याच्या मनातही गलबलायला लागलं होतं. म्हणून तो तिच्या मागोमाग निघाला. ज्या लहानशा खोलीत ती गडप होत असे त्या खोलीकडे. आत्ताच्या क्षणी बंद असलेल्या दरवाजाच्या झिरझिरीत पडदा झाला होता. त्या पडद्यातून पूर्वी कधीतरी उघडं असलेलं दार अस्पष्ट दिसत होतं. त्या जाळीदार पडद्यातून शकुंतला आत गेली. मिलिंदही तिच्या मागोमाग जाणार होता. सुदैवाने तो तिथंच थांबला, कारण आत एक पाय टाकताच शकुंतला हबकली होती. मोठा श्वास घेऊन तोंडावर हात ठेवून ती समोर पाहत होती. ज्याने ती अशी गोठली होती त्या दृश्याकडे मिलिंदचीही नजर गेली. या क्षणासंबंधात मिलिंदच्या मनात कायम गोंधळ आहे. समोर काय दिसलं ते त्याला उत्तम प्रकारे आठवतं. मागाहून त्या दृश्याचा खरा अर्थ समजला, पण त्या क्षणी ते दृश्य पाहताना त्याच्या मनाला एक अनोखा कोरेपणा, एक निरागस अननुभवीपणा जाणवत होता. प्रौढ वयापर्यंतच्या आयुष्यातल्या सर्व वर्षाची जाण, सर्व समज, सर्व काही एखाद्या जीर्ण वस्त्रासारखं गळून पडलं होतं. त्याचा आत्मा नवजात बालकाचा होता, असंस्कारित होता, पवित्र होता. म्हणूनच त्याला समोरचा देखावा समजत नव्हता. त्याची भयानकता वाढत होती. शकुंतलाच्या दर्शनाच्या पार्श्वभागी जी काळी गर्ता जाणवत होती ती ही होती. तिच्यातच अनावधानाने मिलिंद कोसळत होता. त्याला समोर दिसत होते ते हे होते. खोलीत पलंग होता. पलंगावर एक स्त्री व एक पुरुष होता. पुरुष कोण होता हे मिलिंदला तत्क्षणीच ओळखू आलं, तात्या जमदग्नी. पण ती स्त्री कोण होती हे त्याला ओळखू येईना. उमाताई खासच नव्हत्या. पण हा इतपत विचारही क्षणभरच टिकला. मनाची जी कोरी अनभिज्ञता होती तिच्यावर त्या दृश्याने प्रहारामागून प्रहर होत होते. एकाच वेळी गळा आवळावा, छातीत शस्त्र खुपसावे, शरीराला अग्नीचे चटके बसावेत, हवे वाचून जीव गुदमरावा, अशा प्राणांतिक वेदना जाणवत होत्या. अखेर त्या असह्य होत होत्या. खरोखर त्या असह्य होत होत्या. मिलिंद क्षणभरातच मूर्छा येऊन खाली कोसळला. या गोष्टी या घरात केव्हा तरी घडल्याच आहेत. आपला अनुभव डॉक्टरांना सांगितल्यावर मिलिंद पुढे म्हणाला, मला त्या का दिसाव्यात हे समजत नाही. दिसतात, जाणवतात. काही क्षण मी त्या लहान शकुंतलाच्या बालमनाच्या पातळीवर जातो. तो भयंकर प्रकार पाहताना तिची काय अवस्था झाली असेल ते मी काल प्रत्यक्ष अनुभवलं. तो विस्मय, ती घृणा, किळस, शिसारी, भीती, भयानक भीती, कशाचाच अर्थ न समजणं, पण काहीतरी भयंकर चाललं आहे याची जाणीव. भयंकर, खूप भयंकर. मला त्या घरात राहणं दिवसा दिवसागणिक अशक्य होत चाललं आहे.
तुम्ही मला सर्व काही खुलासेवर सांगितलंच पाहिजे डॉक्टर. डॉक्टर मुळे हातातली पेन्सिल दातावर आपटीत डोळे मिटून बसले होते. व्यावसायिक गुपितांचाही प्रश्न त्यांच्या पुढे असेल, पण त्यांनी शेवटी एक निर्णय घेतला. एक खूप मोठा उसासा सोडून त्यांनी डोळे उघडले. मिलिंद, ते म्हणाले, उमाबाईंच्या प्रकृतीचा मला विचार करायला हवा, तसाच तुमच्याही. गेल्या काही दिवसांतल्या अनुभवाचा तुमच्या मनावर अनिष्ट परिणाम होण्याची भीती खोटी नाही. शिवाय आणखी एक, या प्रकरणात मी काही गोष्टी प्रत्यक्ष पाहिल्या आहेत. काही हस्ते परहस्ते कानावर आले आहेत. काही बाबतीत तर्क चालविला आहे. तुम्हाला आलेले अनुभव मोठे आश्चर्यकारक आहेत यात शंका नाही. तेव्हा सर्व काही, निदान मला माहीत असलेल्या सर्व काही जाणून घ्यायचा तुम्हाला अधिकार आहे. पण तो इतिहास चांगला नाही, मन अस्वस्थ करणारा आहे. ऐका, जमदग्नी कुटुंब गावात राहायला आले. डॉक्टर पुढे सांगू लागले. तेव्हा नुकताच त्यांचा विवाह झाला होता. उमाबाई रूप सुंदर नसल्या तरी बांधेसूत, ठसठशीत, नीटनेटक्या होत्या. तात्याही आत्ता दिसतात तसे नव्हते. आत्ताची त्यांची प्रकृती सततच्या काळजीने ढासळलेली आहे. त्यावेळी ते अंगापिंडाने चांगले होते. थोडक्यात दोघे एकमेकांना अनुरूप होते. सुरुवातीपासूनच मला तात्यांकडे बोलावणं येऊ लागलं आणि माझा दाट परिचय झाला. सुख हे काही काही वेळा शाप कसं ठरतं पहा. सुरुवातीच्या दिवसात ते दोघे अतिशय सुखात होते. साहजिकच आहे, उत्तम प्रकृती, अनुरूप वय, जबाबदाऱ्या नाहीत. पण मग उमाबाईंना दिवस गेले. तरीही पहिलं बाळ म्हणून कोड कौतुकानं होतच होतं. पण शेवटच्या काही महिन्यात त्यांची प्रकृती जरा बिघडली. बाळंतपणानंतर त्यांना बरीच विश्रांती घ्यावी लागणार आहे आणि स्वयंपाक पाणी, घरकाम आणि मूल सांभाळणं यासाठी एखाद्या चांगल्या बाईच्या शोधात आत्तापासूनच राहा असं मी तात्यांना बजावलं आणि ते योग्य ठरलं. मुताबाई त्यावेळी योग्य वेळी मिळाली नसती तर तात्या, उमाबाई आणि नवमूल या सर्वांचेच अतिशय हाल झाले असते. डिलिव्हरी अपेक्षापेक्षाही कठीण गेली. काही महिने त्या अंथरुणाला खिळून होत्या. घरचे सर्व ही मुताबाईच पाहत होती. तशी बाई मोठी कामसू, पण एकदम सैल वागणुकीची. सारं गाव तिला ओळखून आहे. तरीही उमाबाई ठाकठीक असत्या तर झाली ती गोष्ट झाली नसती. पण त्या तर अगदी गादीला खेळलेल्या आणि शरीराचे चोचले पुरून घ्यायची सवय असलेले तात्या. घरातही अशी नखरेल बाई. शेवटी काय होणार हे सांगायला कोणी ज्योतिषी थोडाच हवा. सुरुवातीस उमाबाईंना या प्रकाराची कल्पना नसावी. त्यांना काय वाटेल याची तात्या बरीच काळजी घेत असली पाहिजेत. पण उमाबाई घरात थोड्या थोड्या वावरायला लागल्यावर मग सारीच परिस्थिती बदलली.
धाकटी मुलगी शकुंतला मुताबाईंनीच लहानाची मोठी केली होती. पण गंमत कशी पहा, पोरीचा सारा जीव उमाबाईंवरच होता. उमाबाईंचेही शकीवर अतिशय प्रेम असलं पाहिजे, निदान सुरुवातीस तरी. पण मुताबाई घरचे सर्व व्यवहार पाहत होती. ती कामं उमाबाईंना होणं शक्यच नव्हतं. तेव्हा उमाबाई तिला कामावरून काढू शकत नव्हत्या. मला वाटतं तोपर्यंत वरकरणी तरी उमाबाई आणि तात्या यांच्यात पती पत्नीचं नातं होतं. निदान त्या संबंधात उघड उघड भांडण झालेलं नव्हतं. पण मग त्यातही काहीतरी बिघाड झाला. काय झालं ते दोघांपैकी कोणीही स्पष्ट शब्दांत असं माझ्यापाशी बोललं नाही. पण माझी कल्पना अशी आहे की आपल्या आजारपणात तात्यांनी जे काही केलं त्यामुळे उमाबाईंच्या स्वाभिमानाला जबर धक्का बसला असावा. तात्यांना जवळ येऊ द्यायची त्यांना इच्छा नसावी, किंवा इच्छा असली तर शरीरच बिथरत असावं. तात्या त्यांच्यापासून एकदम दूर झाले ही गोष्ट खरी. मनाचा शरीरावर कसा परिणाम होईल कोण सांगणार. मग तर मुताबाईला कामावरून काढणं अशक्यच झालं, कारण आता तात्यांना तिची जरूरत होती. तरी उमाबाईंच्या भावनांची तात्या काळजी घेत असावेत, पण मुताबाईचा राग उमाबाईंच्या मनात असलाच पाहिजे. कारण एकदा तात्या काही कामानिमित्त गावी गेले असताना उमाबाईंनी मुताबाईला वाड्याबाहेर रात्रभर ठेवलं होतं. तात्यांना परत आल्यावर हे समजलं आणि त्यांनी उघड उघड मुताबाईला घरात ठेवले. ज्या गोष्टी पूर्वी गुप्तपणे होत होत्या त्या आता रोजरासपणे होऊ लागल्या. दररोज भांडण होऊ लागली. तुझी वाट तुला मोकळी आहे, तात्या उमाबाईंना म्हणाले. ब्राह्मणाची मध्यमवयीची स्त्री, एका मुलीची आई कुठे जाणार? मगा सांगितलं ना, विचार कसे धावतील, रूप कसं बदलतील, शेवटी काय होईल कोणी काही सांगू शकत नाही. तात्यांचं शकुंतलावर जीवापाड प्रेम होतं. तिच्यातूनच त्यांना शासन करायचं उमाबाईंनी ठरवलं. शकुंतलाकडे त्या संपूर्ण दुर्लक्ष करू लागल्या. कल्पना करा, पोटची पोर, जेमतेम 3 वर्षाची, इतकी लागवी, पण अतिरेकी प्रेम हेच शेवटी जीवघेणं विष ठरतं. मी कितीदा तरी उमाबाईंची प्रकृती तपासायला गेलो होतो. ती शकुंतला सारखी त्यांच्या भोवती भोवती वावरत असायची. त्यांच्या गळ्यात मिठी घालायची, कानात काही काही बोलायची, गालावर गाल टेकवायची. पण ही बाई आपली घम्म. एक नाही दोन नाही, जणू काही त्यांच्या काळजाचा गाभाच गोठून गेला होता. मी एक दोनदा अप्रत्यक्षपणे मुलीचा विषय काढायचा प्रयत्न केला, पण त्यांचा चेहरा दगडासारखा कठीण झाला. शेवटी मी परका, माझ्या मर्यादा मी कशा लोटणार?
संतापाला सुद्धा आपली स्वतःची गती असते. अविचाराच्या उतारावर ती सतत वाढत जाते. इतके दिवस शकुंतला उमाबाईंच्या खोलीत निजत तरी होती. एका रात्री त्यांनी तिला घराबाहेर घालवली. तुम्ही जी माडी वापरताना तिच्या एकीकडच्या 3 खोल्या जमदग्नींच्याकडे होत्या. पहिली उमाबाईंची होती आणि माडीच्या दुसऱ्या अंगाची लहानशी खोली मुताबाईकडे होती. त्या रात्री शकुंतला झोपली तशी उमाबाईंनी तिला मुताबाईच्या खोलीत आणून ठेवली. रात्री केव्हा तरी शकीला जाग आली असावी. परक्या खोलीत जाग येताच ती रडायला लागली. रडत रडत आईच्या खोलीकडे निघाली. पण आईच्या खोलीचं दार बंद होतं. जणू आईच्या हृदयाचंच दार तिला बंद झालं होतं. कायमचंच बंद झालं होतं. तिने दारावर थापा बुक्क्या मारल्या, आईला हाका मारल्या. ती रडली, पण तिच्या निर्दयी आईचं हृदय द्रवलं नाही की तिला आपल्या 4 वर्षाच्या मुलीची कीव आली नाही. रडून रडून थकलेली शकुंतला परत मुताबाईच्या खोलीत गेली. मला वाटतं हा प्रकार अनेक वेळा घडला असला पाहिजे. जेव्हा जेव्हा तिला रात्री अपरात्री जाग येई तेव्हा तेव्हा ती आईकडे जायचा प्रयत्न करी आणि रडत परत येई. त्याचीच एक छाया तुम्हाला दिसली असावी. मिलिंद, कोणत्या ना कोणत्या तरी अगम्य मार्गाने तुम्हाला या अनोख्या मितीत प्रवेश मिळाला आहे. मागे घडलेल्या प्रसंगाची प्रतिबिंब तुम्हाला दिसतात यात मला शंका नाही. त्यामागे काय कारण आहे यावर मला विचारही सुचत नाही. कदाचित त्या घरात इतकी वर्ष धुमसत राहिलेल्या शतीला त्या उत्सर्गावाटे तुमच्या मनातून मुक्त वाट मिळत असेल किंवा आणखीनही काही हेतू असेल किंवा आजारात तुमच्या मेंदूवर जो काही लहानसा परिणाम झाला त्यानेही तुम्हाला ही नवीन दृश्य दिसत असतील. पण एक पहा, त्यात भीतीदायक काही नाही. मिलिंदने या ठिकाणी डॉक्टरांना थांबवलं. डॉक्टर, मी केवळ निरीक्षक राहिलेलो नाही. शेवटच्या त्या प्रकाराच्या वेळी माझं वेगळं असं व्यक्तिमत्वच उरलं नव्हतं. माझी समज गेली होती. सारासार विचार गेला होता. समोरच्या दृश्याचा अर्थ मला समजत नव्हता. पण भीती, देवा, काय ती भीती! जीव जायची वेळ आली होती. शुद्ध तर गेलीच. तो अनुभव आला म्हणून तर तुम्हाला हा सर्व इतिहास सांगितला. डॉक्टर म्हणाले, तुम्ही ते पाहिलं तेव्हा माझी खात्री झाली की हे केवळ भ्रम, भास नाहीत, तर बाहेरचं काहीतरी तुम्हाला दृश्य दाखवण्याची खटपट करीत आहे. तुमच्या लक्षात येईल की तुमच्या अनुभवात क्रम नाही, संगत नाही. ती मागे पुढे कशी तरी दिसत आहेत. मला वाटतं शकीला त्या रात्री प्रथमच फिट आली. मग ते नेहमीच झालं. पण त्या रात्रीपर्यंत आली नव्हती. त्या रात्रीपासूनच सुरुवात झाली. या अचानक उद्भवलेल्या रोगाला मला तरी काही कारण दिसत नाही.
ते तुमच्या आत्ताच्या सांगण्यावरून समजलं. तुमच्या लक्षात येत नाही का? मिलिंद गप्प राहतात ते जरा अधीरपणाने म्हणाले. गोष्ट चांगली नाही, ऐकायला नाही, पाहायलाही नाही, आणि 4-4.5 वर्षाच्या मुलीसाठी तर अतिशय वाईट. ती आईच्या दाराजवळून परत निघाली आणि मुताबाईच्या खोलीत तिला मुताबाई आणि तात्या दिसले. तुम्हाला दिसले तसे. नुसती कल्पना करा. 4.5 वर्षाची ती अजाण पोर. तर मित्रांनो, हा होता आपल्या Madhyasta या कथेचा चौथा भाग. तुम्हाला ही कथा कशी वाटत आहे हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा. तसेच अशाच कथांसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात या कथेच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतंच.